नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
संदीप भालचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट मांडकी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं द्राक्षाचं?
हे द्राक्ष साधारणतः 2.75 एकर क्षेत्र आहे.
2.75 एकर. आणि व्हरायटी कोणती कोणती आहे?
इथं SSN आणि माणिक चमन.
माणिक चमन. आणि आता जे आपण बघतोय बाग, ही लावून किती वर्ष झाली?
पाचवा वार आहे.
म्हणजे 5 वर्ष झाले. ओके. तर तुम्ही ह्याच्या आधी तुमचा अनुभव आणि SCTवैदिक वापरायला चालू झाल्यापासूनचा अनुभव, तर काय आहे तुमचा अनुभव?
पहिल्या वर्षी फक्त केमिकलनं यूज केला.
बरं, म्हणजे पहिलं वर्ष फक्त केमिकलवर केलं, त्याच्यानंतर
त्यानंतर हो, त्याच्यानंतर आम्ही SCT वरती शिफ्ट झालो.
म्हणजे SCT plain SCT वापरायला लागले.
प्लेन SCT वापरायला लागलो.
ओके.
त्यावेळेस फक्त कृषी अमृतच होतं.
हां.
ओके. ते कृषी अमृत आणि केमिकल असं थोडं मिक्स आम्ही वापरायला चालू केलं.
ओके.
आणि गेल्या 2 वर्षापासून कम्प्लिटली आम्ही 100% SCT वैदिकचा पूर्ण वापर करतो याच्यामध्ये.
हां, म्हणजे आता ह्याला 100% SCT वैदिकचा बेसल डोस दिलाय.
येस.
तर तुम्ही पहिला बेसल डोस कधी दिला?
संतोष सांगेल.
पहिला बेसल डोस आम्ही खरड चटणीला रेस्ट पिरियडला पण दिले आपण.
ओके.
मागच्या मार्चमध्ये.
बरं, मार्चमध्ये तुम्ही बेसल डोस भरला वैदिकचा, तर काय काय भरलं याच्यामध्ये आणि किती भरलं?
हो. हो. त्यावेळेस साहेब आम्ही पूर्ण एक 10 टन टाकलंय एवढ्या बागेला. 10
कृषी अमृत
म्हणजे किती क्षेत्राला?
टन कृषी अमृत. 2500 झाड आहे ते.
2500 झाडाला 10 टन.
2500 झाडाला 200 बॅग कृषी अमृत.
हो. आणि शक्ती, सम्राट, मिरॅकल, ह्युमस गोल्ड ते सगळं 10-10 किट टाकले.
बाकीच काय काय?
10 किट.
शक्ती 10, सम्राट 10, मिरॅकल 10, ह्युमस गोल्ड 10.
हो.
आणि RNPH किती भरलं?
त्यावेळी 3-3 किलोचे दोन दोन किट टाकले.
म्हणजे 6-6 किलो RNPH भरले.
6-6. हो.
ओके. तुम्ही रेस्टमध्ये जे काम केलंय याचा काय अनुभव सांगा ना जरा.
हो. रेस्टमध्ये काम केल्यामुळेच आता एवढं माल दिसतंय साहेब आपल्याला. कुठं कुठं असं मालच निघाला नाही, पण आपल्याला वाटलं नव्हतं एवढं माल निघेल, पण माल चांगला निघाला आपल्याला.
ओके. हां. बर. तुमची छाटणी कधीची आहे?
ही 21 सप्टेंबरची गोडी छाटणी.
21 सप्टेंबर.
हो.
मग त्यावेळेस पावसाची परिस्थिती काय होती?
फुल पाऊस होता यार.
फुल पाऊस होता साहेब, रानाला वापसच नव्हतं आणि तण कमरा एवढं तण होतं.
हां. बर.
मग ते बिहाऱ्यांना आम्ही सांगूनच आणलं होतं, तण लय आहे, मग तुमच्या ह्यानं काम करा इचुकाट्यासाठी.
हां. बर. हां.
त्यांनी केलं काम, पण वापसा नसताना बी चांगला माल निघाला.
हां.
मला सांगा, त्यावेळेस बागामध्ये एवढं वलावा होता, मग एवढं गवत होतं, मग तुम्ही एवढं धाडस कसं काय केलं?
काडी चांगली चालते साहेब आपली, त्याच्यामुळे आपण म्हणलं आता माल निघल, पण वाटलं नव्हतं एवढं निघल माल.
बर. हां. आज जर बघितलं तुमच्या मित्र कंपनी असेल किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमधले काही शेतकरी असतील जे केमिकल प्रॅक्टिस करतात, त्यांच्या बागांची तुमच्याबरोबर धरलेल्या बागांची काय परिस्थिती आहे?
हो. नाही, बिलकुल त्यांचा शेंड थांबली, शेंड तरी चालला नाही आणि मालाचं फुगवण पण कमी आहे आणि माला पण एवढी नाही.
हम्म. हम्म. आता जर बघितलं आपल्या एका वेलीवर किती घडाची संख्या आहे?
नाही, एका काडीला एकच गड ठेवले आपण, म्हणजे आपलं एका झाडाला 65 ते 70 काडी आहेत, प्रत्येक काडीला एक गड आहे.
हम्म. हम्म. म्हणजे एका झाडावरती 65 घड आहेत.
65.
हो.
आणि आता जर आपण बघितलं ही जी फुगवण, तर ही 65 घड असलेल्या वेलीचं ही जी आपण बघतो ही माळ आहे सगळी पूर्ण,
हो.
बरोबर.
आणि ही जी फुगवण काय आहे हो? आपण ही एकच झाड बघतो हे सगळं. तर एवढं ह्याच्या आधी कधी तुम्हाला असं फुगवण आणि एवढं माल असताना एवढी फुगवण कधी भेटली का?
नाही,
अजून किती टाइम आहे बागेला?
अजून एक 10 दिवस आहे साहेब.
10 दिवस आज हार्वेस्टिंगला.
हो.
तर मला सांगा, तुम्ही कशा पद्धतीनं पोषण केलं आणि सॉईल चार्जर किती दिवसाला रिपीट केलं?
आम्ही दर 15 दिवसाला एकदा सॉईल चार्जर देतो त्याला, सॉईल आणि मायको.
ओके.
आणि हो,
सॉईल आणि मायक्रो चार्जेस जात आहे. आणि आतापर्यंत ह्याला साईज चार्जेस किती गेला असेल?
सॉईल चार्जर 9 ते 10 लिटर गेले,
9 ते 10 लिटर. आणि एनर्जी बुस्टर
ती 4 लिटर गेले.
4 लिटर.
हो.
आणि तुम्ही फवारण्यामध्ये फ्रूट चार्जरचा भरपूर वापर केला.
Fruit charger, instant charger, fungi cleaner आणि हेल्थ फायटर.
हम्म. हम्म. काय फायदा काय वाटतोय तुम्हाला?
केमिकलवरचे आपण पहिल्या वर्षी केलतो, डेली फवारणी होती डेली.
हम्म. बर. हम्म.
नाही, ह्या वर्षी आमचा अमावस्या पौर्णिमेला आणि मध्ये ते फ्लॉवरिंगमध्ये 8 दिवसाला, 4 दिवसाला, 6 दिवसाला असं फवारणी.
हम्म. हम्म. म्हणजे फवाऱ्यांचं प्रमाण कमी झालं.
कमी कमी झालं, खूप कमी झालं.
प्रमाण खूप कमी झालं.
ओके. आणि तुम्हाला झाडामध्ये वगैरे काय बदल काय जाणवतोय?
आता ट्रेसवर गेल्यासारखं एक पण झाड दिसत नाही आपल्याला.
हम्म.
चांगले सगळे झाड चांगले.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना मिलीबागचा त्रास होतो, थ्रिप्सचा त्रास होतो, तर आपल्यात काय तसं?
आपल्या बागेत तसा कुठलाही प्रादुर्भाव तुम्हाला बघायला मिळत
आता मध्ये आलता सर आपल्यात पण डावणी आलती
हां हां
नाही.
बघा साहेब,
हां
हे पान आहे, डावणीचं पान आहे.
हां
फंगी क्लीनर,
हां.
प्लांट फायटर आणि हेल्थ फायटर, त्याचे स्प्रे घेतले, जागेला जळले.
बर. ओके. कारण की तुमचं जी खालून दिलेलं जे पोषण आहे त्याचा परिणाम आहे.
हो हो.
करेक्ट.
आज सातत्यानं तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये किती वर्ष झालं वापरताय?
आता जवळपास हे चौथं वर्ष आहे आणि तुम्हाला म्हणजे सांगायला मला म्हणजे आनंद होतोय की ह्या वर्षी आम्ही याचं सॉईल टेस्टिंग करून घेतलं गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वीच.
बर. हां. बर. ओके.
तर टू बी सरप्राईज म्हणजे जिथं 0.1च्या आसपास ऑर्गॅनिक कार्बनचा कंटेंट होता तो 0.8ला आलेला आहे आता.
हां. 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 म्हणजे जवळजवळ 70% कार्बन वाढला, म्हणजे 0.1चा.
कार्बन वाढलेला आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे की कधीही SSN मध्ये आम्हाला पहिल्यापासून एवढं उत्पन्न कधी दिसलं नाही.
हां. बर.
ओके. आणि तेही म्हणजे आम्ही त्याचा पिरियड सोडून ऑफ पिरियडला आम्ही धरलेली आहे बाग.
ओके, म्हणजे खराब वातावरणात.
ओके, अर्ली धरलेली आहे, खराब वातावरणात धरलेली आहे आणि तरीसुद्धा तशा कंडिशनमध्ये कंटिन्युअस पावसामध्ये ह्यांनी अशा पद्धतीचं पीक दिलेलं आहे जे रेग्युलर त्याच्या भारामध्ये कधीही तेवढं त्याला फळ आलेलं नव्हतं.
हम्म. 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 आता जर बघायला गेलं तर साधारण आता सगळं जर बागेचा आपण जर खर्च बघितला तर किती खर्च केला तुम्ही बागेवर?
आमचा सगळा खर्च आता
केमिकलपेक्षा कमी झालं.
कमी झालेला
केमिकलपेक्षा कमी झाला.
हो.
तर मला सांगा की आज मी तिला जर आपण उत्पन्नाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर टोटली उत्पन्न किती येईल असं वाटतं मला?
आहे. आमचं सगळं टोटल या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये 35 ते 40 टन आम्ही उत्पन्न पकडतोय येईल असं अपेक्षा आहे.
ओके.
ज्या पद्धतीचं आता फळ आहे
35 ते 40 टन माल हार्वेस्ट होईल.
महाराष्ट्र.
ओके. आणि त्याचं जर आज कॉस्टिंग जर बघितलं पैशाच्या रूपामध्ये तर काय भाव जाईल असा अंदाज आहे तुमचा?
काय आत्ता सध्या माझ्या मते व्हाईटला SSNला 450-500 रुपयाच्या आसपास पेटीचा दर चालू आहे.
हां. ओके.
ओके. आणि माणिक चमनला साधारणतः 350 ते 400च्या आसपास काहीतरी दर चालू आहे.
ओके.
आम्ही अजून काही सेलिंगचं मार्केटिंगचं वगैरे चालू केलेलं नाही आहे.
ओके.
अजून एक शुगर थोडीशी अजून एनहॅन्स झाली की एक 5-6 दिवसांनी आम्ही चालू करणार आहोत.
हम्म. ओके. आता मला सांगा, बरेच शेतकऱ्यांना मुळीचा प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही मुळी चालवण्यासाठी काय वापरलं?
सॉईल अँड मायक्रो आणि आपलं डोस पूर्णपणे डोस केले आपण सगळं रेग्युलर.
पूर्ण म्हणजे रेग्युलर तुम्ही डोस टाकलाय आणि एक एप्रिलला टाकला, एक धरताना आणि एक फुगवताना, असे 3 डोस केले, बरोबर?
हो. हो हो. हो.
तर जे डोस टाकल्यानंतर जी काडीमध्ये किंवा झाडामध्ये जी ताकद यायला पाहिजे त्या पद्धतीने तुमच्यात ताकद आली आणि त्याच्यामुळे तुमचं काय झालेलं आहे, रोग कमी आला.
हो. हो.
बरोबर.
मला सांगा, तुम्ही आता इतर शेतकरी जे आहेत ते मातीवर काम जास्त करते का वातावरणावर?
वातावरण.
वातावरण.
आणि तुम्ही कशावर केलंय?
मातीवर.
काय वाटतं तुम्हाला मातीवर काम केल्यामुळे काय फायदा झाला?
नाही, खूप फायदा झाला सर. दरवर्षी आम्ही थिनिंग करत होतो याची घडाची, म्हणजे ते गच व्हायचे घड.
हां हां, म्हणजे
ह्या वर्षी आपण थिनिंग केलं नाही. साधारण त्यालाच आपण 40,000 रुपये घालवत होतो थिनिंगला, थिनिंगच्या लेबरचे पेमेंट.
बर बर, हां,
ह्या वर्षी ते आपलं वाचलं.
म्हणजे नैसर्गिक पोषण दिल्यामुळे नैसर्गिकच थिनिंग झाली.
नैसर्गिक.
गळ हो.
येस.
ओके, म्हणजे तो एक तुमचा 40,000 रुपये कॉस्ट तुमच्या उत्पन्नातून.
वाच.
आणि सगळ्यात महत्त्वाचं SCT जर तुम्ही बघितलं असेल तर पानाची जर क्वालिटी बघितली तुम्ही, ओके, तर ही अशी पानाची क्वालिटी तुम्हाला सहसा बघायला मिळत नाही.
ओके, हां,
ज्या पद्धतीचं रुंद पान पडतंय त्याचं किंवा त्याचं हिरवेगारपणा, ओके, तजेलदारपणा हा इतर भागामध्ये एवढा दिसत नाही आणि हा कंटिन्युअसली मेंटेन राहतो.
हम्म हम्म, ओके, म्हणजे रुंद पान असेल, लांब पान असेल तरच चांगलं फळ पोसणार आहे.
बरोबर,
राम सर नेहमी सांगतात की जेवढे मोठे पान तेवढं मोठं फळ.
करेक्ट.
जर आज जर आपला जर घड बघितला तर एक घड किती किलोचा आहे हो?
0.75 किलोचं, 1 किलोचं, एक एक घड आहे सर.
0.75 किलो, 1 किलोचा घड आहे.
हो.
आणि जर पान जर बघितलं तुमच्या हा शेजारचं बघा, आता ही पान हातात घ्या, आता हे जर पानाची साईज बघितली तर काय भोपळ्याच पान आहे का द्राक्षेच पान आहे?
हे तर ते SCT वैदिकची कमाल आहे ॲक्च्युली.
बऱ्याच शेतकऱ्यांना मम्मीची वगैरे खूप समस्या येते, तर आपल्यामध्ये तसं काय प्रॉब्लेम आलाय का?
नाही सर, मम्मी नाही, मिलीबग नाही, लाल कोळी नाही, कुठला प्रादुर्भाव नाही आपल्यात.
हम्म हम्म, म्हणजे रोगाचा कसाच प्रकार नाही.
नाही नाही,
ओके, जर SCT वैदिक शेती करणं म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
सोपं आहे.
हम्म,
केमिकलचं अवघड झालं, पण SCT वैदिकचं सोपं शेती झाली.
ओके, म्हणजे आपल्याला त्रास कशाचा नाही.
हो.
त्रास नाही, फक्त पेशंट असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यांच्याकडं काय म्हणायचं त्याला, वापर करायची तयारी पाहिजे आणि एक 2 वर्ष त्यांनी दिली गेली पाहिजेत.
हम्म, ओके, म्हणजे
2 वर्षानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली शेती त्या पद्धतीचं उत्पन्न द्यायला चालू करते.
राम सर नेहमी सांगतात की तुम्ही पहिला डोस मातीला द्या, दुसरा डोस जीवाणूंना तुमच्या झाडाला द्या, आणि तिसऱ्या डोसला तुम्ही अपेक्षा करा.
बरोबर, करेक्ट, ॲब्सोल्युटली,
कारण की आपण लगेच डोस टाकला का लगेच रिझल्ट मागतो, पण तो मातीची झीज भरून काढायचा कोणच विचार करत नाही.
बरोबर. नाही, आम्ही चमत्कारित्या तुम्हाला म्हटलं ना, मी SSNचा पर्टिक्युलर ही खूप नाजूक जात आहे SSN द्राक्षेमधली, आणि ह्याचं आम्हाला लावल्यापासून ह्या वर्षी जे उत्पन्न दिसतंय ह्याच्या आम्हाला साधारणतः 60% उत्पन्न यायचं दरवर्षी.
हम्म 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 हम्म, बरं, मग 40% उत्पन्न वाढलं.
ओके, 40% ह्या वर्षी आम्हाला सरप्रायझिंगली जास्त दिसायला. माणिक चमनमध्ये कमी आहे पण SSNमध्ये जास्त उत्पन्न आहे ह्या वर्षी.
हां, ओके, म्हणजे आपण जर खर्च मोकळ्या मनानं केला तर 100% आपल्याला मोकळ्या मनानं झाड पण देते.
येस, करेक्ट.
ओके, तर इतर शेतकरी आहेत की द्राक्षामध्ये खूप वैतागलेत किंवा त्यांना समस्या जास्त आहे आणि तुम्ही माळशिरस तालुक्यात सगळ्याला मार्गदर्शन करता, तर काय सांगू इच्छिता त्यांच्यासाठी तुम्ही?
त्यांनी सुरुवात करावी, SCT वैदिकच्या सर्व प्रॉडक्टची वापरण्यास सुरुवात करावी, मार्गदर्शनाखाली सुरुवात करावी.
हम्म. हम्म.
आणि जसं आम्ही सुरुवातीला केलं की केमिकल कंप्लीट वायपआउट करायचं नसेल तर त्याच्या पॅरलल चालू करा आणि हळूहळू कम्प्लिटली SCTवरती या.
ओके.
ओके, एक 3 वर्षात तुम्हाला स्वतःला अनुभव येईल आणि हे रेसिड्यू फ्री निघतंय, सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म. हम्म. हां.
ओके, जे आपण विकतोय ते एक वेगळ्या भावनेने जातंय, विषमुक्त फळ, पौष्टिक फळ आपण ग्राहकाला देतोय, म्हणजे त्याच्याही आरोग्यामध्ये आपण थोडीशी वाढ करतोय.
हां. विषमुक्त आहे पूर्ण आणि पौष्टिक. भर घालतंय. ओके.
ओके, सो हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे SCTचा.
म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांना वापरायचं आहे, मग मार्गदर्शन मिळेल का असं शंका असते शेतकऱ्यांची, किंवा आम्हाला व्हिडिओ तर फार बघतोय, मग आमचं पीक असं येईल का, तर ह्याच्यासाठी काय सांगू इच्छा तुम्ही?
याच्यासाठी दोन, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हे सगळ्यात कॉमन रूल आहे.
ओके. हां.
ओके, त्यासाठी त्यांनी थोडंसं एक पाऊल पुढे येणं गरजेचं आहे.
हां.
इथं प्लॉटला येऊन व्हिजिट करा, इथं चर्चा करा. तुमच्यासारखे जे मार्गदर्शक आहेत ज्या ज्या ठिकाणी, आता सगळ्याच ठिकाणी पोहोचू शकत नाही, ओके, आमच्यासारखी जे लोकल आहेत ते, ओके, पण बाकी ठिकाणी तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता.
हम्म. हम्म.
SCTची पूर्ण टीम आहे, ओके, त्यांचं बॅक ऑफिस आहे, ह्या सगळ्यांचे तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता आणि त्याच्यावरनं तुम्ही SCTचा योग्यरित्या वापर केला आणि योग्य प्रकारे खर्च केला तर विन विन सिच्युएशन होऊ शकते.
ओके. हम्म. हम्म. ओके. पण बऱ्याच शेतकऱ्याला असं व्हिडिओ बघितले वाटतं की हे जरा फेकच आहे.
आता म्हणूनच म्हटलं ना की त्यांनी येऊन जर बघितलं तर त्यांचं समाधान होईल.
हां. जर तुम्ही SCT वैदिककडे वळाला नसता किंवा वापरली नसती तर काय वाटतं तुम्हाला?
काय त्या व्यूहरचनेत आम्ही फिरत बसलो असतो केमिकलच्या.
ओके. हां.
ओके, आणि त्यांनी मग कसं आहे, शेती पॅशन असल्यामुळं करतो.
हां हां.
ओके, आणि त्यात SCT वैदिकसारखा एक काय म्हणायचं मूलमंत्र आम्हाला मिळाला, त्यामुळं अजून एक पॅशनेटली त्यात उतरलेलं आहे त्या शेतीमध्ये.
ओके.